राजे बहाद्दर लेन मित्रमंडळ आयोजित शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री राजे बहाद्दर लेन मित्रमंडळातर्फे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा अतिशय मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, पालखी सोहळा, त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित खासदार राजाभाऊ वाजे, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक शाहू खैरे, माजी महापौर यतीन वाघ, श्रमिक सेना कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, श्रमिक सेना महानगर प्रमुख मामा राजवाडे, युवा नेते मनीष बागुल, शिवसेना महानगर संघटक सचिन बांडे, शिवसेना महानगर प्रमुख संदेश फुले, संदीप कानडे, काँग्रेस नेते सुरेश मारू, बबलू खैरे, राजाभाऊ जाधव, संजय खैरे, हिरामण वाघ, श्रमिक सेनेचे संदीप जाधव, भूषण कासार, संतोष साळुंके व महिला पदाधिकाऱ्यांमध्ये श्रद्धा स्वाती पाटील, कीर्ती निरगुडे, शोभा वारदे, आठवलेताई व इतर महिला तसेच कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे संस्थापक निलेश कुसमोडे, अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष नागेश शिंदे, खजिनदार पवन सोनवणे, राहुल कुसमोडे, सचिन औटी, आनंद चौगुले, किरण पाटील, संतोष चव्हाण, हेमंत ओझरकर, संपत पवार, विक्रांत आघाव, विशाल बधाने, राकेश बोटकर, आनंद केसवलीकर, राजू तळरेजा, बाळासाहेब बोटकर, रितेश सोनवणे यांच्यासह राजे बहाद्दर लेन मेन रोड नाशिक मित्रपरिवार आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुसाने कोतवाल.
ते दरवर्षीप्रमाणे श्री शिव शिवछत्रपती राजे रा छत्र यांचा राज्याभिषेक दरवर्षीप्रमाणे आज गेले दहा वर्ष झाले आम्ही इथं संपन्न करत आहोत. येथे तरी राजे बहाद्दर लेन मित्रमंडळाच्या वतीने इथं मोठा कार्यक्रम व भव्य स्टेज उभारला जातो. तसंच न नगरपालिकेच्या शेजारी राजे बहाद्दर लेन मित्रमंडळाचे आमचे कार्यकर्ते व पदाधिकारी सर्व या कार्यात सहभागी असतात. तसंच इथे उपस्थित व्यापारी वर्ग, प्रमुख पाहुणे, पालखी सो पर तसंच इथे मोठा पालखी सोहळा साजरा केला जातो इथे. तसेच इथे सर्व पक्षाचे मान्यवर व पदाधिकारी सर्व इथे उपस्थित असतात.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सहा जून शिवराज शिवराज्याभिषेक दिन. गेले कित्येक वर्षापासून राजे बहादूर मित्रमंडळ, निलेश काका कुसमडे व त्यांचे सहकारी हे पालखी काढून व तसेच अभिषेक करून साजरे करत असतात. ढोल पथक, त्याच्यानंतर पुष्पवृष्टी अशा असंख्य कार्यक्रम घेऊन ते अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने ते साजरे करतात. आजच्या सगळ्या दिवशी सगळ्या मराठमोळ्या लोकांना रा शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.